ओम साईराम. साईधाम भडगाव न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आपण जळगावपासून तर शिर्डीपर्यंत सर्व जळगाव जिल्ह्यातून पहिल्यांदा जी पालखी आपल्या भडगाव जळगावपासून जळगाव शहरापासून तर शिर्डीपर्यंत जाते, त्या जळगावच्या पालखीला एक महत्त्व आहे. ते महत्त्व असं आहे की त्या ठिकाणी जे मंदिर आहे बळीरामपेठेतलं मंदिर, ते बाबांच्या चरणस्पर्शाने पावन झालेलं आहे. त्या ठिकाणी जामनेर येथे इंदोरीकर जे तहसीलदार होते त्यांची जी मुलगी होती ती मुलगी त्यावेळेला पोटीशी होती आणि तिला यातना होत होत्या. त्यावेळेला बाबांनी रामगिरी बाबांच्या मार्फत तिला उदी पाठवलेली होती. ती उदी रामगिरी बाबा ज्यावेळेला जळगावला उतरले त्यावेळेला त्यांना कोणत्या दिशेला जावं, इकडच्या दिशेला जावं का तिकडच्या दिशेला जावं, त्यावेळेला ते संभ्रमा अवस्थेमध्ये होते. त्यावेळेला बाबांनी स्वतः त्या ठिकाणी टांग्यात स्वतः सारथी बनून पठाणी रूप घेऊन त्यांनी त्या ठिकाणी त्या रामगिरी बाबांना जामनेरपर्यंत जाण्यास मार्ग दाखवला. तर ती जी स्वतः बाबा त्यांना टांग्यात बसून जामनेरपर्यंत घेऊन गेले. तर तिथली जी परंपरा आहे ती परंपरा आणि एक बाबांचं जे चरणस्पर्श त्या मंदिराला झाला आहे, तिथून ही पालखी, ही जी पालखी आहे ही पालखी 19 वर्षापासून जळगाव जिल्ह्यातून शिर्डीला जात असते. आणि या ठिकाणी या पालखीच्या विषयी आपल्याशी बोलण्यासाठी आपल्या जळगाव शहरातले जे पालखीचे अध्यक्ष आहेत रविभाऊ हसवाल, हे आपल्याला त्या पालखीविषयी विशेष सांगतील आणि त्यांचे जे सहकार्य विजयभाऊ ते सुद्धा आपल्याला त्या पालखीविषयीची विशेष माहिती देतील की कोणकोणत्या गोष्टी ते त्या पालखीच्या माध्यमातून राबवतात आणि पालखी जी आहे त्या पालखीच्या पहिले संख्या आता संख्या किती आहे काय आहे किंवा त्या पालखीची तू कशा पद्धतीने ते त्या साई भक्तांची सेवा ते त्यांच्याकडून व्यवस्था किंवा सेवा त्यांच्यामार्फत कशा पद्धतीने केली जाते ते आपल्याला आता ते तपशीलवार सांगतील. रविभाऊ, ओम साईराम.
ओम साईराम. जळगाव ते शिर्डी ही पदयात्रा ही बाबांचं नियोजन आहे आणि बाबांच्या आदेशाने सुरू झालेलं ही पदयात्रा आहे. 2005मध्ये बाबांचा आदेश झाला आणि ही पालखीची सुरुवात झाली. सुरुवात करताना आदेश आल्यानंतर असं समजलं नाही का कसं करावं, काय करावं, कुठे जावं. आणि सकाळचे 4:30 वाजता हा एक आदेश झाला आणि त्या आदेशाच्या आवाजाने फक्त आदेश होता, चल उठ पालखी काढ, हे फक्त 10 शब्द आहे. या 10 शब्दाची ऊर्जा एवढी होती का मी पूर्ण घामाने चिंब झालेलो होतो आणि त्या बेडशीटवर माझा पूर्ण ढाचा उमटलेला होता, एवढी ते ऊर्जेनं घाम झालेला होता. आणि त्या ऊर्जेनंतर मी उठून बसलो. नंतर मी माझ्याच मनात बाबांना प्रश्न केला का बाबा तुमचा आदेश आहे, आम्हाला याच्यातलं काही कळत नाही, कसं जावं काय जावं.
आणि असं विचार करत ना मी परत झोपलो. आता त्या परत अर्ध्या तासामध्ये बाबांनी जळगाव ते शिर्डी कसं जावं आणि याचं पूर्ण नियोजन दिलं आणि बाबांच्या नियोजनाने आज आम्ही सर्व पदयात्री चालू आहे. आणि मध्ये चालत असताना बाबांनी जो आम्हाला व्यसनमुक्तीचा आदेश दिला होता तो आम्ही व्यसनमुक्तीचा आदेशसुद्धा राबवत आलेलो आहे. स्वच्छता अभियान आणि आम्ही वेगवेगळे नवीन उपक्रम करत आलेलो आहे. आणि आज आम्ही या भडगावच्या साई परिवारामध्ये पाहतोय का आम्हाला एकटा एक नरेन भेटला होता, आज या इथे एवढे नरेन झाले का आम्हालाच मोजता येत नाही का किती नरेन झालेले आहे. आणि आज भव्य दिव्य साई मंदिर या भडगावमध्ये तयार होतोय. आणि या भडगावच्या साई मंदिरामध्ये आम्ही तेच सांगतो की बाबा आता तू लवकर विराजमान हो, म्हणजे येत्या वर्षामध्ये रामाच्या बरोबर साईराम पण इथं आला पाहिजे अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आता विजूभाऊ सांगतील बाकी.
आम्ही दरवर्षी विविध उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. झाडे लावा झाडे जगवा, मुली वाचवा मुली शिकवा. त्याच्यानंतर 18 वर्षापासून जळगाव सिव्हिलमध्ये जे बेवारस बॉडी राहते त्यांना कफन देण्याचं काम सतत 18 वर्षापासून ओम साई मित्र मंडळ करत आहे. आमच्या पालखीच्या नियोजनमध्ये या ठिकाणी पदयात्रेला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची दक्षता मंडळ घेत असतं. त्यांना ॲक्वाचं पाणी जळगावपासून तर शिर्डीपर्यंत देतो, ॲम्ब्युलन्ससोबत राहते. अशा विविध प्रकारच्या त्यांना सेवेसुविधा देता त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याचं मंडळ या ठिकाणी काळजी घेतं. प्रत्येक ठिकाणी जिथं आम्ही थांबतो, दुपारी नाश्त्याला, जेवणाला, रात्री मुक्कामाला, आमचे ज्या ठिकाणी नियोजन तिथले लोक इतक्या चांगल्या पद्धतीने स्वागत, इतकी चांगली व्यवस्था ते ठेवता की आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी पदयात्रेला त्या माध्यमातून होत नाही.
भडगावचं साई मंडळसुद्धा आपल्याला 12 वर्षापासून जे पायी पायी चालणारे लोक असतात त्यांची सेवा भडगावचे साई मंडळ करतात. आता गेल्या 19 वर्षापासून भडगावचे साई सेवक या पालखीची सेवा करतात.
12 आणि 19 वर्षापासूनच चालू आहे.
आणि पहिली जी सेवा होती ते आमचे जे सर आहेत नरेंद्र सर राजपूत, त्यांनी सर्व भडगावकरांना ह्या पालखीच्या माध्यमातून आणि भडगावच्या साई सेवकांना एकत्रित आणलं. भाऊ नरेंद्र भाऊ सरांविषयी आपण काही?
नरेन भाऊ हा असा आहे की आमचा एक पदयात्री आहे, त्याचा आत्याचा मुलगा सचिन म्हणून, तर त्याने फोन केला का भाऊ आम्ही येतो आहे पहिल्यांदा, तर आपल्या कॉम्प्लेक्समध्ये बसस्टँडच्या समोर आम्ही रथ आणलं होतं, कारण की बाबा तू आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे टांग्यावाल्याच्या रूपात आले होते आणि हे 100 वर्षानंतर बाबा राजा झाले म्हणून आम्ही रथ आणलं होतं पहिल्या वर्षी. आणि मग रथाचा सत्कार जो झाला होता एकदम छानपैकी, आणि तिथून हा नरेनचा आमच्यासोबतचा प्रवास सुरू झाला आणि हा आज अखंड चालू आहे. तो जरी इथे बाहेरगावी ड्युटीला जरी असला त्याची तळमळ तीच येते का जळगावला पालखी येते, तुम्हाला फोन लाव, भैया साहेबांना फोन लाव, सर्वांना तो करत असतो का भाऊ पालखी येते त्याची काय तयारी करता, असं सर्व त्याचं नियोजन चालू असतो. आणि खूप प्रेमळ आणि खूप चांगला तो असा नरेन आम्हाला भेटलेला आहे.
तर तुमच्या माध्यमातून किंवा आपल्या ह्या जळगावच्या पालखीच्या माध्यमातून अनेक मंडळं जे आहे भाऊ, ते अनेक मंडळं प्रेरित झालेले आहेत. तसं आमच्या भडगाव शहरातसुद्धा अनेक लोक जे आहेत ते पुष्कळसे साई भक्ती मार्गाला लागलेले आहेत. मी सुद्धा या तुमच्या मंडळ, या मंडळाच्या माध्यमातून माझीसुद्धा तुम्हाला 12 वर्षापासून त्याच्याबरोबरची सेवा आहे. पण मी पाहतोय तुम्हाला पहिल्यापासून, पण या तुमच्यामुळे काय झालेलं आहे की आमच्या भडगावमध्ये जे साईभक्त परिवार, तर साईभक्त परिवार खूप वाढलेला आहे. त्या आता हे पालखीची जबाबदारी आहे, या पालखीची जबाबदारी आपल्या इथले संस्थेचे जे चेअरमन आहेत भैयासाहेब, त्या भैयासाहेबांनी घेतलेली आहे 2 वर्षापासून. भैयासाहेबांबद्दल काही एक दोन शब्द सांगाल का तुम्ही?
भैयासाहेब बी सुद्धा नरेन सारखंच त्यांचं काम आहे. ते 8 दिवसापासून मागे लागत असता, भाऊ तुमची संख्या किती आहे, काय आहे, कसं काय आहे ते मला सांगा. आणि ते नेहमी दर 2 दिवसाने फोन करत असता, भाऊ मला सांगा कसं नियोजन करू, काय करू, असं भैयासाहेबांचा कंटिन्यू फोन असतो. कालही त्यांचा फोन येऊन गेला, आता रस्त्यामध्ये 3-4 फोन येऊन गेले, भाऊ कुठे पोचले, काय अडचण आहे का, काय मेडिसिन पाहिजे का, ते विचारत राहता. म्हणजे मी.